नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने ठाणे जिल्ह्यातील बेलापूर येथील महिला हत्येप्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षेची मागणी. वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. ठाणे जिल्ह्यातील बेलापूर येथील महिला अक्षता मैत्री या घरगुती तक्रारीवरून एका मंदिरात मनशांतीसाठी जाऊन बसले असता त्या ठिकाणच्या पुजाऱ्याने व त्याच्या साथीदाराने तिला चहामधून गुंगीचे औषध देऊन बेशुद्ध अवस्थेमध्ये पाशवी बलात्कार करून क्रूरपणे तिची हत्या केली. या नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा द्या. तसेच सांगोला तालुक्यात महूद या ठिकाणी सुनील कांबळे या मातंग समाजातील युवकाची किरकोळ कारणावरून त्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी सोलापूर व निवासी तथा अप्पर जिल्हाधिकारी सोलापूर यांना देण्यात आले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, गौतम बनसोडे, जालिंदर चंदनशिवे, आतिश बनसोडे, शहर अध्यक्ष प्रशांत गोणेवार, ओबीसी नेते उमेश काळे, विनोद इंगळे, महिला अध्यक्षा पल्लवी सुरवसे, नाना कदम, अप्पा बनसोडे, विजय गायकवाड, विक्रांत गायकवाड, सचिन गायकवाड, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे रविराज पोटे, विशाल ठोंबरे, शंकर शिंदे, सुरेश देशमुख, अभि गायकवाड आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. रयत संवादसाठी रमेश सुरवसे, सोलापूर.